ते 1789 एके वेळी akkalkot आस श्री समर्थांची स्वारी विष्णुबुवा होनकर यांच्या ओट्यावर बसली असता त्यावेळेस श्री समर्थ अतिशय क्रोधात होते. केवळ नृसिंह अवतारच दिसत होता. एकदा त्यांनी असे उग्र रूप धारण केले की त्यांच्या पुढे जाण्यास कोणाचीही छाती होत नसे. ते उग्र तेज पाहताच पाहणाऱ्यांचा शक्तिपात व्हावा, मग पुढे जाणे कसचे, अशी काही विलक्षणता त्या स्वरूपास येत असे. असो, त्याच साली पुण्यातील कोणी गृहस्थ बरोबर बायको आणि मेहुणा असे घेऊन पोटी संतान नव्हते त्या प्रित्यर्थ महाराजांची सेवा करण्यासाठी एक महिना akkalkot आस येऊन राहिले होते. ते समर्थांचे दर्शनास आले. बाईंनी समर्थांस नमस्कार करून उत्तम प्रकारचा तांबूल तयार करून आणला होता. तो महाराजांचे मुखात देऊ लागली. तोच श्री यतिराज क्रोधाने तिला म्हणाले, 7 वर्षे सख्या भावाबरोबर विषय सेवन करतेस तर त्याला विडा दे, आम्हास कशास देते, आमचा उठत नाही. अशा प्रकारचे समर्थांचे मोठ्या कडाक्याचे गंभीर भाषण ऐकून उभयंता बहीण भाऊ थरथर कापू लागली. त्यास आता आपली काय स्थिती होते याची मोठी भीती पडली व त्यांनी तेथून पळ काढला. हे सर्व कृत्य भोवतालच्या मंडळींनी पाहून सर्वजण अगदी थक्क झाले. इतक्यात एक चोखामेळा bhajan करणारा तेथे आला. श्रींचे नृसिंह स्वरूप पाहून प्रल्हादावर नृसिंह अवतारी कृपा केली त्याबद्दलचे ते अभंग होते. ते म्हणू लागला. सर्व लोक त्याचे प्रेमळ bhajan ऐकून अगदी भजनात गर्क झाले. शेवटी हे त्याचे bhajan महाराजांनी श्रवण करून जरी स्वारी अतिशय कोपयमान झालेली होती तरी प्रेमपाना फुटून समर्थ पोट धरधरू हसू लागले. नृसिंह अवतारी हिरण्यकश्यपू पळून गेले. प्रत्यक्ष सेवेशी रात्रंदिवस प्रभूचे चरणाविसी वास करणारे महाराजांचा कोप शांत झाला नाही. ते उग्र रूप पाहून सर्व देव तर भ्यालेत, रमा ती देखील पुढे जाण्यास धजली नाही. परंतु ते समे 5 वर्षाचे अर्भक जो प्रल्हाद, त्याने त्या उग्र तेजास न भीता एकदम श्रीचे चरणी मिठी मारली. त्या सरसे कोपलेले परब्रह्म शांत होऊन त्या प्रल्हादास आशीर्वाद वचन देत झाले. त्याप्रमाणे या भक्तावर श्री समर्थ दयाघन होऊन त्यास स्वहस्ते प्रसाद देत झाले आणि म्हणाले की तुझा मुलगा मोठा सत्पुरुष होईल, तुला जन्मभर अन्नवस्त्र सुखाने मिळेल, जा. हे प्रसाद वचन ऐकून तो चोखामेळा म्हणाला, महाराज, या चरणाजवळ एवढेच सांगण्यासाठी मी आलो होतो. आपण पूर्ण परब्रह्म आहात, मी दीनदास आहे. माझ्या 80 वर्षाच्या वयात मी आज खरोखर हे प्रभुचरणबिंद पाहून पुनीत झालो. मला ज्ञानेश्वरी अवगत आहे, परंतु काही ठिकाणी मला तिचा अर्थ लागत नाही. हे वाक्य ऐकून श्री समर्थ म्हणाले, तुझा मुलगाच तुला हे स्वानुभवपूर्वक तिचा चांगला अर्थ सांगेल, जा. इतके श्रीमुखातले अमृततुल्य भाषण ऐकून तो चोखामेळा प्रसाद घेऊन घरी आनंदाने जाता झाला. अशा महाराजांच्या सर्व साक्षीपणाच्या लीला आहेत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. shri gurudev swamisut maharaj की जय.